नमस्कार, आमच्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद शाळा करजगाव पाटीलपाडा आणि आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे अणुऊर्जा. तर हे आहे कंटेनमेंट बिल्डिंग. म्हणजे ह्याच्यामध्ये एक रिॲक्शन होतं. तर कोणतं रिॲक्शन होतं? तर असं म्हणजे न्यूट्रॉन, एक न्यूट्रॉन धातू असतो आणि एक युरेनियम. तर न्यूट्रॉन जसा पुढे जातो तसा युरेनियमवरती म्हणजे टक्कर मारतो, असं म्हणजे ढकल आदळतो, तेव्हा न्यूट्रॉनचे पण तीन निघतात आणि युरेनियमचे पण. अजून पुढे न्यूट्रॉन गेला की युरेनियमवरती आदळतो, तेव्हा अजून युरेनियम तीन निघतात आणि न्यूट्रॉन पण तीन निघतात. अशी ही प्रक्रिया चालूच असते. आणि हे न्यूट्रॉन आणि युरेनियम एका रॉडमध्ये असतात आणि रॉडच्या रॉडच्या भोवती एक सोडियम मेटलची एक ध- थर असते आणि हे सगळे हे कंटेनमेंट बिल्डिंगमध्ये असतं. आणि तो सोडियम मेटल गरम झाला की मग हे पाईपच्या सहाय्याने बॉयलरमध्ये येतो आणि बॉयलरमध्ये पाणी असतं, ते पण मग पाणी थंड पाणी असतं, ते बॉयलरमध्ये अ, धातू केल्यानंतर गरम पाणी होतं आणि गरम पाणी झालं की ते पाण्याची वाफ येत निघते आणि हे पाईपच्या सहाय्याने टर्बाईनमध्ये जाते आणि जे टर्बाईनमध्ये मशीन आहे त्याच्यावरती वाफ पडली की मग मशीन फिरू लागते आणि मशीन फिरली की मग त्याच्यापासून वीज निर्मिती होते आणि टर्बाईनला जनरेटर जोडलेला असतो. टर्बाईन टर्बाईनमध्ये जी वीज निर्मिती होते ती मग टर वीज जनरेटरमध्ये येते आणि जनरेटरला टॉवर कनेक्टेड असतो आणि टॉवरमधून मग घरे, कारखान्यांमध्ये वीज पाठवली जाते. आणि जी ह्या टर्बाईनमध्ये जरा जास्त प्रमाणात ऊर्जा म्हणजे वाफ जास्त झाली तर मग ह्या पाईपच्या सहाय्याने कंडेन्सरमध्ये जाते आणि कंडेन्सरमध्ये वाफेचे रूपांतर पाण्यामध्ये होते आणि जे पण ते पाणी थंड होत नाही, ते गरमच असतं. ते पाईपच्या सहाय्याने हे कुलिंग टॉवरमध्ये जाते आणि कुलिंग टॉवरमध्ये थ- पाणी थंड होऊन ह्या पाईपच्या सहाय्याने पाण्याच्या टाकीमध्ये जाते आणि जे राहिलेलं थोडंफार स- गरम पाणी त्याची वाफ होऊन हवेत सोडली जाते आणि पाण्याच्या टाकीमध्ये जे पाणी असतं ते मग पुन्हा वापर करण्यासाठी पाईपच्या सहाय्याने कंडेन्सरमध्ये आणले जाते आणि कंडेन्सरमधून मग बॉयलरमध्ये आणले जाते आणि ही प्रक्रिया पुन्हा चालूच असते.
नाव काय?
प्रोजेक्टचे नाव आहे अणुऊर्जा. माझे नाव समीक्षा शैलेश सिंगडा.
माझे नाव प्रतिमा संदीप बुटे.